खोपोलीतून शाखा स्थापनेचा झंझावत कायम ठेवत रायगड जिल्ह्यात सर्वत्र शाखा स्थापन करणार जिल्हाध्यक्ष Deepak gaikwad यांचा निर्धार. vanchit bahujan aghadiचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर तथा prakash Ambedkar यांच्या आदेशाने जिल्हा आढावा बैठकीतील जिल्हाध्यक्ष यांच्या सूचनेनुसार Khopoli शहर अध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर आणि शहर कमिटी यांच्यामार्फत दिनांक 22/6/2025 रोजी Khopoli शहरात सम्राट अशोकनगर वासरम Khopoli येथे शाखेच्या नामफलकाचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड यांनी महासचिव धर्मेंद्रजी मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असताना सर्व राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने आपली बांधणी करताना दिसत आहेत. त्याच अनुषंगाने गाव तिथे शाखा अंतर्गत जिल्ह्यात सर्वत्र शाखा स्थापन करण्याच्या सूचना दिल्या असताना खोपोलीतून त्याची सुरुवात झाली असून येणाऱ्या काळात रायगड जिल्ह्यात हा झंझावत कायम ठेवत काम करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष यांनी आपल्या मनोगतात सांगितले. तरुणांनी प्रस्थापितांच्या भूलथापांना बळी न पडता आपल्या भविष्याचा विचार करून वंचित बहुजन आघाडीत सामील होणे गरजेचे आहे, असे आवाहन यावेळी महासचिव धर्मेंद्र मोरे यांच्या वतीने करण्यात आले. येणाऱ्या काळात जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वात Khopoli शहरात जास्तीत जास्त शाखा स्थापन करून येणारी नगर परिषद निवडणूक ताकदीने लढवण्याचा निर्धार शहर अध्यक्ष सुमित जाधव यांनी यावेळी केला असून जास्तीत जास्त उमेदवार देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. सध्याच्या परिस्थितीमध्ये बाळासाहेब आंबेडकर यांच्या व्यतिरिक्त कोणताही राजकीय नेता तरुणांसाठी आणि आपल्या भविष्यासाठी उपयोगी नसल्याचे मत नवनिर्वाचित शाखाध्यक्ष अर्जुन राजगुरू यांनी यावेळी बोलून दाखवले. यावेळी जिल्हाध्यक्ष Deepak gaikwad, महासचिव धर्मेंद्र मोरे, सदस्य सुनील गायकवाड, Khopoli शहर अध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर, कोषाध्यक्ष कुणाल पवार, संघटक संतोष मरचडे, उपाध्यक्ष अखिल शेख, ज्योतिताई खाडे, सदस्य प्रशाली मोरे, अमिना शेख, राहुल चव्हाण, शशिकांत कळवेकर, नयन गायकवाड, बंटी साळवी, राजेश गायकवाड यांच्यासह vanchit bahujan aghadi खोपोलीचे पदाधिकारी आणि सदस्य, त्याचप्रमाणे नवनिर्वाचित शाखा पदाधिकारी, सदस्य आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.